मानते की एक दोन नाही चार वेळा मोठ्या संख्येने मतदान करून दौंड तालुक्याने मला दिल्लीला जायची संधी दिली, त्याबद्दल तुमचे मी मनपूर्वक आभार मानते. मला रमेश तात्यांचं आता भाषण ऐकून मला इतका आनंद वाटला की एक सच्चा कार्यकर्ता इथे आप्पासाहेबांच्या समोर भाषण करत होता आणि भांडून भाषण करत होता की मला भाषण करायचंय. त्याच्यामुळे त्याच्यामुळे एका आणि मला गंमत एकाच गोष्टीची वाटली की दौंडमध्ये सगळ्यांना असं वाटत होतं की दौंडमध्ये काय होईल काय होईल, पण दौंडकर इतके हुशार आहेत, शेवटपर्यंत कळूच दिला नाही कुणाला मत. जो येईल तो म्हणेल दौंडमध्ये काय होणार, तर पडतील मत असं वाटतंय. आणि काही लोकांना तर असं वाटायचं की आपल्याला बूथला पण माणूस नाही मिळायचा, आणि ते गेल्यावर म्हणले ह्यांना बूथला माणसं कशी मिळाली. पण एवढी हा तुमच्या दबाव आहे, तुम्ही घाबरला नाही ना, म्हणून जॅकेट घालून आल्या आज. अशा वातावरणामध्ये अतिशय आनंदमयी असं वातावरण असलं, हा इलेक्शनचा भाग झाला. पण आज मला विचाराल तर आपण थोडंसं साजरं करण्यासारखं आहे आणि थोडी दुःखही मनात आहे. दुःख एवढंच आहे की आपल्या भागामध्ये दौंडचा काही भाग, इंदापूरचा काही भाग, पुरा पुरंदरचा काही भाग आणि बारामतीचा काही भाग याच्यामध्ये दुष्काळाची परिस्थिती आहे. अतिशय गंभीर मुद्दा आहे. म्हणजे एकीकडे इलेक्शनमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि महाविकास आघाडीने खूप चांगलं जरी केलं असलं तरी मनात एक खतखत आहे की दुष्काळाची परिस्थिती आज राज्यात आहे. त्याचबरोबर कांद्याला अजिबात भाव नाही, दुधाला भाव नाही. आणि मी मागच्याच आठवड्यात रिझल्ट यायच्या आधीही बोलले होते की जर या सरकारनी दुधाला भाव, बघा शहरामध्ये दोन रुपयांनी दूध वाढवलेलं आहे, म्हणजे भाव वाढलाय आणि इथे कमी केलाय. जर आपल्याला ह्या सरकारनी लवकरात लवकर दूध आता आपल्याला भाव वाढू दिला नाही तर आपण सगळ्यांनी उपोषणाला बसायचं आहे. आणि मी स्वतः उपोषणाला बसणार, कारण गेले अनेक दिवस अतिशय प्रेमाने आदराने मला पत्रकारांनी सकाळी पुण्यात अनेक प्रश्न विचारले. मी म्हटलं माझा तुम्ही रेकॉर्ड बघा, मी आठ महिने सांगते की कांद्याच्या भावाबद्दल बोला, काही सरकार सहा महिने झाले दुष्काळ आणि दुधाच्या भावाबद्दल बोलले, या सरकारने काहीही केलं नाही. घरफोड, पक्षफोड, भीती दाखव, स्टॅटस लावला तर त्याला रागव, भ्रष्टाचार, ह्याच्यात इतका व्यस्त होते सरकार की सर्वसामान्य मायबाप जनतेसाठी या सरकारला वेळच नव्हता. आणि त्याच्यामुळे मी तमाम बारामती लोकसभा मतदारसंघ आणि दौंडकरांचे नतमस्तक होऊन आभार मानते की एवढ्या विश्वासाने.
लोक मला विचारतात कसं वाटतंय, म्हटलं मला ना तर उलट जास्त टेन्शन आलं रिझल्ट लागल्यावर, कारण दीड लाख मतांनी मी निवडून आलेली आहे. याचा अर्थ आहे लोकांनी एका याचा अर्थ जबाबदारी आपल्या सगळ्यांची वाढलेली आहे, लोकांच्या अपेक्षा आपल्याकडून. आणि साहेबांचा तर म्हणजे तुमचा प्रेम साहेबांवर की दहा सीट महाराष्ट्रात लढलो, आठ आल्या. तुम्ही बघा आठ आणि नववी जर ती दुसरी तुतारी नसती ना, डबल पिपाणी, ती पिपाणी नसती तर साताऱ्याचीही सीट आपलीच होती. इथे ते कॉपी करून पास झाले नवव्या सीटला, त्याच्यामुळे दुर्दैव आहे रडीचा डाव खेळले. पण ठीक आहे, आता आठ मिळाले देवपावला, नववी शशिकांत शिंदेची खरंच आपल्या हक्काची सीट होती, पण ते पिपाणी आणि तुतारीमध्ये बिचाऱ्या लोकांचं कन्फ्युजन थोडंसं झालं. ती पण लढाई मी आता लढणार आहे की कॉपी करू नये, जे संविधानाच्या चौकटीत असेल त्याच्यासाठी करा, पण असले हे जे चुकीचं ते करतात ना, ह्याच्या विरोधात आपण लढलं पाहिजे सगळ्यांनी. त्यामुळे विधानसभेला हा याचं नियोजन आपल्याला करावं लागेल. आज आनंद आहे म्हणून डोक्यात हवा जाऊ देऊ नका. आठ सीट आल्या आहेत आता आमचंच आहे, नाही. आजपासून विधानसभा आणि दुष्काळाच्या कामाला आजपासून आपल्याला लागायचं. दुष्काळ थांबलेला नाहीये, त्याच्यामुळे ते काम हा
उमेदवार लवकर जाहीर करा आमचा. आमचा उमेदवार लवकर जाहीर करा.
दोन गोष्टी आहेत. एक तर आमचा प्रयत्न असा आहे की महाविकास आघाडीच्या सगळ्या ज्या मीटिंग आहेत त्या जून किंवा जुलैपर्यंत उरकून टाकायच्या. आता सगळं थोडे दिवस सगळे दुष्काळाच्या कामात असतो, ते झाल्या झाल्या आपण कुठल्या सीट कोणी लढायच्या याच्यासाठी महाविकास आघाडी बसेल आणि त्यानंतर जितक्या लवकर आपल्याला सांगता येईल आपण लवकरात लवकर ते काम करू. याचं कारण असं की इलेक्शन खूप महत्वाचं आहे. आणि
आज यायचा पाऊस नाही झाला, पाऊस झाला, लोकांना विचारा.
रामकृष्ण हरी. चला, तुमच्या सगळ्यांचे खूप खूप मनापासून.